आमदार आशुतोषदादा काळे यांच्या प्रयत्नातून बस स्थानक परिसरातील व्यापारी संकुलाच्या 14 कोटीच्या निविदा प्रसिद्ध झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या वतीने कोपरगाव शहरात पेढे वाटून आनंद साजरा. कोपरगाव मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने कोपरगावची बाजारपेठ सुधारावी यासाठी आमदार आशुतोषदादा काळे यांच्या प्रयत्नातून मंजूर 14 कोटी रुपये निधीतून होणाऱ्या कोपरगाव बस आगार पुनर्बांधणी व व्यापारी संकुल इमारत बांधकाम करणे कामाची निविदा प्रसिद्ध झाल्याबद्दल आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने कोपरगाव शहरात पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष कृष्णा आढाव, ओबीसी सेलचे जिल्हा अध्यक्ष रमेश गवळी, सोशल मीडिया सेलचे प्रदेश सरचिटणीस फिरोज पठाण, शहर अध्यक्ष सुनील गंगुले, माजी नगरसेवक गटनेते वीरेन बोरावके, मंदार पहाडे, संदीप पगारे, हाजी महमूद सय्यद, दिनकर खरे, राजेंद्र वाकचौरे, अजित शेख, गौतम सहकारी बँकेचे माजी संचालक सुनील शिलेदार, युवक शहर अध्यक्ष नवाज कुरेशी, डॉक्टर तुषार गलांडे, जावेद शेख, राजेंद्र खैरनार, वाल्मिक लहिरे, संदीप कपिले, धनंजय कहार, आकाश रागा, चांदबाई पठाण, नितीन शिंदे, ऋषिकेश खैरनार, निलेश डांगे, राजेंद्र आभाळे, राजेंद्र बोरावके, कैलास मंजुळ, रोशन शेजवळ, महेश उदावंत, फिरोज पठाण, तेजस साबळे, विजय नागरे, अमोल गिरमे, अमोल देवकर, युसुफ शेख, जावेद शेख, ऋतुराज काळे आदींसह कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या निवडणुकीमध्ये कोपरगाव मतदारसंघातील नागरिकांनी जो आमदार आशुतोष दादा यांच्यावर जो विश्वास दाखवला व त्यांना भरघोस मतांनी निवडून दिले, त्यानंतर या कोपरगाव शहरामध्ये आशुतोष दादांच्या कामाने विकास कामांची जी घोडदौड सुरू झाली. या बस स्टँडवर आपण बघितलं असेल की या बस स्टँडमध्ये संगमनेरच्या धर्तीवर कॉम्प्लेक्स व्हायला पाहिजे होतं, पण मागील काही सत्ताधाऱ्यांच्या काही चुकांमुळे या ठिकाणी कॉम्प्लेक्स झालेले नव्हते. बऱ्याच वेळेला प्रश्न पडायचा की या ठिकाणी कोपरगाव शहरातील युवकांना या ठिकाणी रोजगार मिळाला असता, पण आशुतोष दादांनी या मंत्रालयामध्ये सत्ताधारी असताना या कॉम्प्लेक्ससाठी भरपूर पाठपुरावा केला आणि आज या बस स्टँडमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कॉम्प्लेक्स राहील आणि या कोपरगाव शहरातील व तालुक्यातील सर्व बेरोजगारांना गाळे मिळतील. त्याबद्दल मी या कोपरगाव शहरातील नागरिकांच्या वतीने आशुतोष दादा यांचे आभार मानतो.
दूरदृष्टी काय असते हे पुन्हा एकदा आमदार आशुतोष दादांनी त्यांच्या कामाच्या माध्यमातून सिद्ध करून दाखवलेलं आहे. आपणा सर्वांना माहिती आहे का कोपरगावचं हे बस स्टँड जे आहे हे आत्ताच्या हल्लीच्या 2-3 वर्षाच्या काळामध्ये बांधण्यात आलं, पण मागील काही लोकप्रतिनिधींनी या बस स्टँडच्या नियोजनामध्ये त्रुटी ठेवल्या, ज्यामुळं कोपरगावच्या व्यापाऱ्यांचे नुकसान झाले. इथं जे व्यापारी संकुल व्हायला पाहिजे होतं ते करण्यात आलं नाही आणि हीच बाब आशुतोष दादांच्या लक्षात आल्यानंतर मागील 2-3 वर्षामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून त्यांनी या कोपरगावच्या व्यापारी बस स्टँडच्या व्यापारी संकुलासाठी 14 कोटी रुपये हे आता मंजूर करून आणलेले आहे. त्याची निविदा आज कालच्या पेपरमध्ये प्रसिद्ध झालेली आहे आणि म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस व येथील कोपरगावच्या व्यापाऱ्यांच्या वतीने हा जल्लोष साजरा करत आहोत. आपण बघितलं आहे की मागील 4 वर्षापासून सातत्याने कोपरगाव शहरामध्ये हजारो कोटींचा निधी कोपरगाव शहरा व तालुक्यासाठी आशुतोष दादांनी आणलेला आहे आणि त्याचाच हा भाग आहे. आता जे काही इथं व्यापारी संकुल निर्माण होणार आहे याच्यामुळे कोपरगावतील व्यापारी आणि कोपरगावच्या भरभराटी होणार आहे. याबद्दल मी कोपरगावच्या व्यापाऱ्यांच्या वतीने, नागरिकांच्या वतीने आशुतोष दादांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि पुढील येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आशुतोष दादा अशाच पद्धतीचं काम करत राहील हा विश्वास व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोपरगावच्या नागरिकांच्या वतीने मी माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांचे खूप खूप अभिनंदन करतो. आपण बघितलं असेल का गेल्या 4 वर्षापासनं या कोपरगावच्या विकासाचा जो कायापलट माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी केलेला आहे तो आपल्याला सर्वांना आहे. आपण बघितलं असेल या कोपरगावला एकेकाळी धुळगाव म्हणून असं नाव संबोधलं झालं होतं. आज माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी सर्व क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम केलेलं आहे. कोपरगाव नगरपालिकेला भरघोस असा पहिल्यांदा एवढा निधी या कोपरगाव नगरपालिकेला माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी यांच्या सत्तेमध्ये आणून दिलेला आहे. आज कोपरगावचे रस्ते या ठिकाणी चांगले होत आहे. कोपरगावचा पाणी प्रश्न एवढा मोठा 134 कोटीची स्कीम ह्या कोपरगाव शहरामध्ये चालू आहे. आणि आज जो शब्द माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी आपल्या निवडणुकीमध्ये दिलेला होता का कोपरगावमध्ये व्यापारी संकुल, या व्यापारी संकुलची कोपरगावमध्ये अतोनात अशी गरज होती का एवढं मोठं व्यापारी संकुल ह्या आपल्या कोपरगाव शहरामध्ये पहिल्यांदा होत असेल का 10 कोटी रुपये व्यापारी संकुल आणि 4 कोटी इलेक्ट्रिकसाठी म्हणजे असं 14 कोटीची काल निविदा या ठिकाणी माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या नेतृत्वाखाली काल प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, सांगायचं एकच याच्यातून का या कोपरगावचा कायापलट करण्याचं जर एखाद्याने मनापासून ठरवलं तर ते काय होऊ शकतं ते माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या माध्यमातून आज आपल्या सगळ्यांना दिसत आहे. म्हणून या कोपरगावमध्ये आज कोणतंच असं क्षेत्र नसेल का ज्या ठिकाणी माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी काम केलेलं नाही. आज आपण बघितलं असेल का मागं 19 कोटी रुपये तळ्यासाठी जे लोकवर्गणी भरायची होती ती माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी माफ केली.
आज काही दिवसापूर्वी ग्रामीण हॉस्पिटलची या ठिकाणी मोठी निविदा या ठिकाणी निघाली. म्हणजे असं कोपरगाव शहरामध्ये जे जे त्यांच्या निवडणुकीच्या काळामध्ये जे जे शब्द माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी दिलेले होते, आज ते जनतेचे सर्व शब्द आज पूर्ण होत असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. म्हणून एकदा पुन्हा एकदा मी माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांचं या कोपरगावच्या नागरिकांच्या वतीने व आमच्यासारख्या एका कार्यकर्त्याला एक या ठिकाणी आनंद होतो का अशा मोठ्या नेत्याचं काम करण्याची आम्हाला संधी भेटली. त्यामुळे माननीय आमदार आशुतोष दादा यांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार मानतो आणि अभिनंदन करतो.